अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. फक्त <clears throat> बघा, आपल्यापैकी असंख्य लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यात घरातल्याच काही लोकांचा भयंकर त्रास आहे. कधी ती लोकं घरातलेच असतात, कधी शेजारचे असतात, कधी आपले मित्रच असतात, तर कधी आपल्या ती नात्यातलीच असतात. बघा, जर तुम्हालाही तुमच्या शेजारची, नात्यातली, घरातली, जवळची, हक्काची लोकं सतत त्रास देत असतील, सतत तुमचा अपमान करत असतील, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला टार्गेट करत असतील, प्रत्येक वेळी सतत तुम्हाला टॉर्चर करत असतील, काहीही करायला गेलं की तुमचे पाय मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतील, कधी तांत्रिक बाधा करून तर कधी काही ना काही कारस्थानं करून तुम्हाला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतील, तर अशा व्यक्तींपासून कायमचं दूर होण्यासाठी, अशा व्यक्तींना आपल्या आयुष्यातून लांब करण्यासाठी, आपल्याला जी जी लोकं त्रास देत आहेत त्या लोकांचा त्रास आपल्या आयुष्यातून कायमचा दूर करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असणारे दोन उपाय सांगणार आहे. या दोनपैकी एक जरी उपाय तुम्ही केला तर तुमचा कितीही मोठा शत्रू कायमचा दूर होईल. तुम्हाला होत असणारा त्रास कुठेतरी कमी होईल. तुमच्या कितीही जवळची असणारी व्यक्ती असेल किंवा तुमच्या घरातली जरी ती व्यक्ती असेल तर ती तुम्हाला त्रास देणं जे आहे ते त्या क्षणात संपवून टाकेल. दोन उपाय सांगणार आहे, दोघांपैकी एक जरी उपाय तुम्ही केला तर त्या क्षणापासून तुम्हाला या उपायाचा अनुभव जो आहे तो यायला सुरुवात होईल. बऱ्याच वेळा अगदी कमेंटमध्ये असेल, पर्सनली बोलणं असेल, बऱ्याच वेळा मी हे ऐकलेलं आहे की ताई माझ्याच घरातली व्यक्ती मला खूप त्रास देते. अगदी ऐकायचं जाऊ दे, पण स्वतः मी देखील बऱ्याच वेळा ते अनुभवलेलं आहे. हा त्रास खूप भयंकर असतो, त्या त्रासातून बाहेर येणं पण खूप कठीण असतं. पण बघा, हा एक उपाय केल्यानंतर सहज तुम्ही त्यातून बाहेर याल आणि तुमचा जो काही त्रास असेल तर तो त्रास एका क्षणात तुम्ही संपवाल. आता सगळ्यात पहिला उपाय, आठवड्यातल्या कुठल्याही एक वारी, एक आठवड्यातला वार घ्यायचा, ज्या दिवशी तुम्ही फ्री असाल, ज्या दिवशी तुम्हाला शक्य असेल त्या दिवशी. त्या दिवशी काय करायचं, एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं, छोटं काळ्या रंगाचं कापड आणि त्याच्यासोबत 7 चिंचोके. बघा, आपली जी आंबट आंबट गोड जी चिंच असते त्या चिंचेमध्ये जे चिंचोके असतात, हे चिंचोके 7 चिंचोके, काळ्या रंगाचं कापड आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायच्या आहेत 7 काळ्या मिऱ्या. ज्या दिवशी हा उपाय करणार असाल त्या दिवशी तुम्हाला शांतता हवी असणार आहे, निवांत, जिथे कुणीच तुम्हाला सतत टोकायला येणार नाही, हे काय करायला लावलंय, हे काय करत आहेस किंवा हे कशासाठी हवंय असं विचारणार नाही. अशाच वेळी हा उपाय करा. सतत कोणीतरी काहीतरी विचारायला आलं, सतत तुम्हाला टोकायला आलं तर हा उपाय तुम्हाला लाभ देणार नाही. म्हणून शक्यतो सकाळी 6पर्यंत, 6-7 म्हणजे पहाटे 5 वाजेपासून 7पर्यंत, कारण त्यावेळी बहुतेक लोकं झोपलेली असतात किंवा त्यावेळीचा जो टायमिंग असतो तो शांत असतो. किंवा संध्याकाळी करणार असाल तर एक 9च्या पुढे, रात्री 9च्या पुढे 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही केलं तरीही चालेल. आता सगळ्यात पहिले तुम्हाला तुमच्या घरातील एका शांत निवांत ठिकाणी बसायचं आहे. तुमचे बेडरूम असेल, लिव्हिंग एरिया असेल, किचन असेल, जिथे तुम्हाला शांतता वाटते त्या ठिकाणी फक्त बसा. आपल्यासमोर काळ्या रंगाचं कापड घ्या. पहिले आपल्याला 7 काळे मिरी आपल्या उजव्या हातात घ्यायचे आहेत. 7 काळे मिरी उजव्या हातात घ्यायचे आहेत. हाताची मूठ बंद करायची आहे. ते जे काळे मिरी आहेत त्या काळ्या मिऱ्यांना पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. आजपासून माझा शत्रू नष्ट होत आहे, माझ्या आयुष्यातील ही व्यक्ती आता कायमची दूर होत आहे, मला त्यांच्या त्रासातून मुक्तता मिळत आहे आणि आजपासून मी सुखाने आयुष्य जगणार आहे. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या 7 काळ्या मिऱ्यांना द्यायच्या. हे काळे मिरी जे आहे ते काळ्या रंगाच्या कापडावर ठेवून द्यायचे. काळ्या रंगाच्या कापडावर हे काळे मिरी ठेवून द्यायचे. त्यानंतर चिंचोके, जे 7 चिंचोके घेतलेले आहेत त्यातील पहिला चिंचोका घ्यायचा. पहिला चिंचोका उजव्या हातात घ्यायचा. उजव्या हातात घेऊन त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं ज्या व्यक्तीच्या त्रासातून तुम्हाला मुक्तता हवी आहे. तुमची बहीण, भाऊ, तुमचा नवरा, तुमची सासू, तुमची पत्नी, जे कोणी असेल त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा माझ्या पतीचं नाव सागर आहे आणि मला त्याचा भयंकर त्रास आहे किंवा मला भरपूर त्रास देतोय, त्याच्या त्रासातून मुक्तता करण्यासाठी मी हा उपाय करत आहे. तर तुम्हाला म्हणायचं आहे ओम श्रीम ह्रीम क्लीम सागर स्वाहा. ओम श्रीम ह्रीम क्लीम सागर स्वाहा. मी सासूसाठी करते ओम श्रीम ह्रीम क्लीम अलका स्वाहा. मी समजा माझ्या बहिणीसाठी करते ओम श्रीम ह्रीम क्लीम सॉरी ओम श्रीम ह्रीम क्लीम रुचिता स्वाहा. ओम श्रीम ह्रीम क्लीम म्हणायचं, त्याच्या पुढे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि स्वाहा. स्वाहा म्हणजे काय, मी समाप्त करत आहे. हा जो त्रास तुझा आहे तो मी आता नष्ट करत आहे. म्हणून तुम्हाला फक्त हा मंत्र 7 वेळा म्हणायचा आहे आणि तो चिंचोका त्या कापडावर ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा चिंचोका घ्या, पुन्हा सेम याच पद्धतीने हाच मंत्र त्या व्यक्तीचं नाव घ्या, 7 वेळा मंत्र म्हणून हा चिंचोका पण अभिमंत्रित करा. असे घेतलेले 7च्या 7ही चिंचोके एक एक करत अभिमंत्रित करत त्या काळ्या रंगाच्या कापडावर ठेवायचे आहेत. आता त्या कापडामध्ये काळी मिरी, चिंचोका दोनही गोष्टी ठेवून तुम्हाला त्या कापडाला घट्ट गाठ मारायची आहे. आणि त्या दिवसापासून, ज्या दिवशी हा उपाय कराल त्या दिवसापासून तुम्हाला 43 दिवस मोजून 43 दिवस या वस्तू ही पोटली तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. जो 43वा दिवस असेल, त्या 43व्या दिवशी रात्री 12 वाजता, बघा मासिक धर्म वगैरे असेल, सुतक सुयेर पण असेल तरी पण ते जवळच ठेवायचं, कुठलेही नियम नाही. फक्त जो 43वा शेवटचा दिवस असेल त्या 43व्या दिवशी रात्री 12 वाजता काय करायचं, ही पोटली आपल्या जवळून काढायची. जिथे तुम्ही ठेवलेली असेल तिथून ती काढायची आणि काढून ती एका दगडाने, एक दगड असेल तुमच्याकडे मुलायम किंवा खलबत्ता असेल तुमच्याकडे लोखंडाचं जे काही असेल तर त्या दगडाने किंवा त्या खलबत्त्याने म्हणजे लोखंडाने तुम्हाला त्या काळ्या कापडामध्ये असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला तोडायच्या आहेत. म्हणजे त्याच्यावरती दगड मारा किंवा खलबत्त्याने तुम्ही जर थोडंसं 2-3 वेळा असं ठोकलं तरी पण त्या चिंचोक्याचीही पावडर होईल आणि त्याच्यासोबत असणाऱ्या काळ्या मिऱ्यांचीही पावडर होईल. आता पूर्ण हे तुम्ही जर दाबलं, पूर्ण त्याची पावडर बनवली की त्यानंतर हे तुम्हाला खिडकीतून, दरवाजातून जसं शक्य असेल तिथून घराच्या बाहेर टाकायचं आहे. 43व्या दिवशी ह्या वस्तू घरात तुम्हाला कुठून घराच्या बाहेर फेकून द्यायच्या आहेत. 43 दिवसानंतर तुम्हाला अनुभव पूर्ण येईल. 43 दिवस खूप झाले. ह्या वस्तू तुम्ही तुमच्याच जवळ ठेवायला, म्हणजे जिथून तुम्ही सुरुवात कराल तिथून एक 4-5 दिवसानंतरच तुम्हाला अनुभव यायला लागेल. जी व्यक्ती सतत टार्गेट करत होती, टॉर्चर करत होती, सतत त्रास देण्याचा प्रयत्न करत होती, ती व्यक्ती कुठेतरी तुम्हाला सुधारताना दिसेल, कुठेतरी तुमच्याप्रती चांगला विचार करताना दिसेल. जिथे सतत घालून पाडून बोलत होती ते कुठेतरी कमी होईल आणि 43 दिवस झाल्यानंतर पूर्ण त्या व्यक्तीमध्ये सुधारणा होऊन जाईल. हा उपाय पुन्हा करण्याची गरज नाही, फक्त एकदाच करा, अत्यंत पॉवरफुल आहे. यानंतरचा दुसरा उपाय, दुसऱ्या उपायासाठी लिंबू. हा उपाय अमावस्या किंवा पौर्णिमेला करा. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी एक लिंबू खरेदी करून आपल्या घरी आणायचं. त्या लिंबावरती कोळशाने त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. जी व्यक्ती तुम्हाला आयुष्यातून नकोय, म्हणजे त्या व्यक्तीला काहीच होणार नाही, फक्त तो त्रास कमी होईल, फक्त त्या व्यक्तीचं नाव लिहा. तुमची सासू, बहीण, आई, वडील, जे कोणी तुमचा मुलगा मुलगी भयंकर तुम्हाला त्रास देत आहेत, कारण आत्ताच्या जमान्यात कुणीही कुणाला त्रास देतं, जे कोणी तुम्हाला त्रास देत आहे त्या व्यक्तीचं फक्त त्या लिंबावरती एक नाव लिहा कोळशाने, काळ्या रंगाच्या कोळशाने. आणि हे जे लिंबू आहे हे लिंबू 3 दिवस अमावस्येपासून किंवा पौर्णिमेपासून आपल्या जवळ ठेवा. ज्या दिवसापासून हा उपाय करताय लक्षात ठेवा, त्या दिवसापासून 3 दिवस हे लिंबू आपल्या जवळ आपल्यासोबत ठेवा. 3 दिवस झाल्यानंतर जो तिसरा दिवस असेल त्या तिसऱ्या दिवशी संध्याकाळी पूर्ण सूर्यास्त होऊन गेला की त्याच्यानंतर काय करायचं, हे लिंबू जे आहे हे लिंबू तुम्हाला <clears throat> घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. घराचा बाहेरचा टेरेस असेल, उंबरठाच्या म्हणजे पलीकडे ओटी असेल, पायऱ्या जे काही असेल, गॅलरी वगैरे, तिथे हे लिंबू घेऊन जायचं आणि या लिंबाच्या 7 फोडी करायच्या.
या लिंबाच्या 7 फोडी करायच्या आणि 7ही फोडी कुचकरायच्या, म्हणजे मिक्स करायच्या, दाबायच्या, त्यातला थोडासा रस गळला पाहिजे. अशा पद्धतीने 7ही फोडी अशा कुस्करून घ्यायच्या आणि या 7ही फोडी लिंबाच्या केलेल्या ज्या घराच्या बाहेर फेकून द्यायच्या, टाकून द्यायच्या. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे आणि त्यानंतर घरात यायचं. हा उपाय केल्यानंतरही तुम्हाला खूप अनुभव येईल. जो व्यक्ती सतत त्रास देत होता त्या व्यक्तीचा त्रास कमी होईल. जवळची व्यक्ती जी तुमच्यापासून दुरावलेली होती ती व्यक्ती जवळ येईल. ज्या ज्या व्यक्तींनी सतत तुम्हाला टार्गेट केलं होतं तीच लोकं तुमच्या मागे मागे करतील, मागे पुढे फिरतील. लोकं तुमच्या इशाऱ्यावर नाचतील, तुम्ही जे सांगाल ते सगळं ऐकतील. बघा, 2 शक्य असेल 2 करा, जर 1 शक्य असेल तर 1 करा, पण दोघांपैकी एक तरी उपाय नक्की करा. 100% तुमच्या समस्या सुटल्या जातील.